पालघर जिल्ह्यातील नागरिकांसाठी सुट्ट्यांबाबत महत्त्वपूर्ण माहिती पालघर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून देण्यात आली आहे. सणांच्या या तीन सुट्ट्यांबाबत महत्त्वपूर्ण माहिती देण्याअगोदर आपणास विनंती करतो की आपण चॅनलवरती नवीन असाल तर MAJHA BHUMIPUTRA चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण वसई विरार पालघर परिसरातील रोजची नवीन माहिती व घडामोडी आपण या चॅनलवर देत असतो. पालघर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळख असलेल्या पालघर जिल्ह्यात सणांसाठी विविध सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. पालघर जिल्ह्यात 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळांना तसेच मान्यता प्राप्त खाजगी प्राथमिक शाळांकरिता 9 ऑगस्ट 2025 रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर शासकीय कार्यालयांसाठी सुद्धा ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसेच दिनांक 8 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमा निमित्ताने सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे दिनांक 8, 9 व 10 म्हणजेच शुक्रवार, शनिवार व रविवार असे सलग 3 दिवस सुट्टी मिळणार आहे. स्थानिक सण व परंपरानुसार पालघर जिल्ह्यासाठी दिनांक 2 सप्टेंबर गौरी गणपती विसर्जन दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसेच 20 ऑक्टोबर रोजी नरक चतुर्थी दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दिनांक 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त जिल्ह्यातील शाळा, स्वयंसेवी संस्था व प्रशासनाच्या वतीने विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होणार असून आदिवासी समाजाची परंपरा, कला आणि योगदान यांना अभिवादन करण्याचा हा विशेष दिवस ठरणार आहे.